ऋता आणि गिरीश नुकतेच त्यांच्या नवीन घरात शिफ्ट झाले होते. अगदी सुंदर हवेशीर फ्लॅट आणि मोठी छान सोसायटी मोक्याच्या ठिकाणी होती. छोटा अद्वैतसुद्धा अगदी खुश होता. नवीन शाळेत जायला पिल्लू अगदी उत्सुक होतं. ऋता अद्वैतला शाळेत सोडायला आणि आणायला जाऊ लागली. हळूहळू मुलांच्या आयांशी ओळख होऊ लागली. आजूबाजूच्या मुलांच्या आयांशी ऋताची मैत्री होऊ लागली होती. सुची म्हणाली, अगं ऋता, रोज रोज तू कशाला येतेस? उगीच त्रास होईल तुला. आम्ही आमच्याबरोबर घेऊन येत जाऊ ना अद्वैतला. रीमा म्हणाली, हो गं खरंच, तू काळजी करू नकोस त्याची. आम्ही लक्ष देऊ त्याच्याकडे. वैशाली म्हणाली, बरोबर आहे गं सगळ्यांचं. आणि तुला काहीही गरज लागली तर हक्काने सांग आम्हाला. ऋताला काही कळेना. या सगळ्या हे काय आणि का बोलतात आहे याचा उलगडा तिला होतच नव्हता. तितक्यात सीमा म्हणाली, अगं ऋता, तुझी डेट कधीची आहे? इथेच करणार आहेस का डिलिव्हरी की माहेरी जाणार आहेस? डोहाळेजेवण आपण करूया हिचं इथे. हो हो, मज्जा येईल, सगळ्या एकसुरात म्हणाल्या. आता ऋताची ट्यूब पेटली. पण तसं खरंच काहीही नसताना सगळ्यांना असं वाटतंय त्याचं कारण म्हणजे आपलं वाढलेलं वजन हे तिच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिला मेल्याहून मेल्यासारखं झालं. धरणी दुभंगून आपल्याला पोटात घेईल तर बरं असं वाटून गेलं. पण शेवटी धीर एकवटून ती चाचरत म्हणाली, काहीतरीच काय तुमचं. तसं खरंच काही नाही. हल्ली वजन जरा वाढलंय इतकंच. सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसणारं आश्चर्य, नाराजी आणि स्पष्ट दिसत होती. ऋताने कोणाला काहीही बोलायची संधी न देता तिथून काढता पाय घेतला. तिच्या डोळ्यातलं पाणी तिने प्रयत्न करूनही सगळ्यांना दिसलंच. घरी पोचताच ऋताने थोपवून धरलेले अश्रू बाहेर पडले. तिला खूप वाईट वाटत होतं. आपल्या वजनामुळे ती थट्टेचा विषय होऊन बसली होती. जुन्या बिल्डिंगमध्ये आपल्या स्वभावामुळे तिने सगळ्यांची मने जिंकली होती. पण या नवीन जागेत आपल्याला बघून कोणीच आपल्याशी मैत्री करणार नाही. अद्वैतला सुद्धा चिडवतील का सगळे? त्यालाही कसं वाटेल असं ऐकून? बिचारा एवढासा जीव. त्याला काय कळणार? आणि गिरीश, त्याचं काय? त्याचंही प्रेम कमी होईल आपल्यावरचं. त्यालाही हसत असतील ना आपल्यामुळे? खरंच काय झालंय आपलं? आता आरशात बघायची सुद्धा लाज वाटतेय. ऋता कितीतरी वेळ रडत होती. स्वतःबद्दल तिला चीड येत होती. एकेकाळी चवळीची शेंग असलेली ऋता आता मात्र अगदी अगडबम झाली होती. गिरीश आणि ऋताचं अरेंज मॅरेज. दोघेही एकमेकांना अनुरूप होते.
म्हणून पहिल्या भेटीतच एकमेकांची पसंती झाली आणि थाटात शुभमंगल झालं. वर्षभरातच गोड बातमी मिळाली आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला. गिरीशचे बाबा त्यांना अर्ध्यातच सोडून गेले होते. पण आईकडून मात्र नेहमीच ऋताला खूप प्रेम मिळाले होते. अचानक ऋताची तब्येत बिघडली आणि डॉक्टरांनी तिला बेडरेस्ट घ्यायला सांगितली. गिरीश आणि आई ऋताची खूप काळजी घेऊ लागले. थाटात डोहाळेजेवण झालं आणि ऋताला पुन्हा त्रास झाला. आई आणि गिरीश ऋताची अगदी डोळ्यात तेल घालून काळजी घेऊ लागले. काही दिवसातच गिरीशने ऋताच्या आईबाबांनाही बोलावून घेतले. अवघड परिस्थितीत अद्वैतचा जन्म झाला. सगळं छान होतं. अद्वैतच्या बाळलीला सगळ्यांना सुखावत होत्या. अद्वैत हळूहळू मोठा होत होता. पण ऋताला मात्र अशक्तपणा जाणवत असायचा. त्यामुळे व्यायाम करणे कधी शक्य झाले नाही. दिवस जात होते आणि आईची तब्येत बिघडली. ऋताने अगदी मन लावून आईची सेवा केली. तिला स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ मिळायचा नाही. या सगळ्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. ऋताचं वजन तिच्याही नकळत हळूहळू वाढत गेलं आणि आता मात्र ती अगदी अगडबम या आकाराची झाली. नंतर मात्र तिला या वजनाची सवय झाल्यासारखी झाली. ती तशी फिट होती. फिरायला, ट्रेकिंगला जायची ती आणि त्याचा तिला त्रास असा झाला नाही. त्यामुळे वजन कमी करायचं असं तिच्या मनाने कधी घेतलंच नाही. आताशा मात्र लोकं तोंडावर बोलू लागली होती, हसू लागले होते. तिला खूपच वाईट वाटू लागलं होतं. तसा तिने प्रयत्न केला होता अनेकदा वजन कमी करायचा, पण आता वयामुळे आणि हार्मोनल इम्बॅलन्समुळे वजन काही उतरत नव्हतं. ऋता डिप्रेशनमध्ये जाण्याच्या मार्गावर होती. अगदी नैराश्य येऊ लागलं होतं तिला. आज असाच तिचा बांध फुटला होता. गिरीश ऑफिसमधून आला तेव्हा ऋताची अवस्था बघून गहिवरला. त्याने ऋताला मिठीत घेतलं. ती अनावर होऊन ओक्साबोक्शी रडू लागली. गिरीश काहीही न बोलता तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिला. तिला शांत होऊ दिलं. आज फार वाईट वाटलं मला. माझ्या वजनामुळे पुन्हा एकदा अपमान झाला. आता नाही सहन होत मला. तूसुद्धा सोडून जाशील ना मला आता? आणि आपला आदू? त्यालाही माझी लाज वाटत असेल. पण काय करू? काही कमी प्रयत्न केले का मी वजन कमी करण्याचे? आता नैराश्य येतंय रे. मी जाते तुम्हाला सोडून. उगीच माझ्यामुळे लोक हसतात तुम्हाला. तसा तर जगण्याचा सुद्धा अधिकार नाही मला.
मी. ऋता नैराश्यात बोलत होती. तिचं बोलणं अर्धवट तोडत गिरीशने तिच्या तोंडावर हात ठेवला. अगं काय बोलतेस हे तू? असं बोलण्याआधी आमचा कोणाचाही जराही विचार आला नाही का तुझ्या मनात? आणि मी तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्या शरीरावर नाही. त्यामुळे तू कशीही दिसलीस तरी मला त्याचं काही घेणंदेणं नाही. तू इतके प्रयत्न केलेस ना, मग अजून कर. अद्वैतच्या वेळी किती त्रास झाला तुला. मग त्याचं सगळं करणं, आईचं आजारपण, कधी लक्ष देणार होतीस स्वतःकडे? आणि खरं सांगू, मला तुझा अभिमान आहे. माझ्यासाठी इतकं केलंस तू, अगदी स्वतःचा विचार न करता. आणि मी तुला सोडून जाईन असं कसं म्हणू शकतेस तू? आधी या नैराश्यातून बाहेर ये बरं. आणि तुला हसणाऱ्या लोकांना मागच्याच महिन्यात तू 10,000 फुटांवर केलेल्या ट्रेकचा फोटो दाखव. डॉक्टरसुद्धा म्हणालेत ना तुला, तुझा हार्मोन प्रॉब्लेम दूर झाला की येईन वजन आटोक्यात. मग कशाला काळजी करतेस? फक्त छान हसत राहा, नाहीतर रडत राहशील तर नक्कीच सोडून जाईन, समजलं का? गिरीश म्हणाला आणि ऋता गोड हसली. तिने आनंदाने जीवन जगत तिचा प्रयत्न सुरूच ठेवला. हळूहळू तिचे प्रॉब्लेम्स दूर होत गेले आणि ती अगडबममधून स्लिम अँड ब्युटीफुल दिसू लागली. तिने तिच्यासारख्या नैराश्यात जगणाऱ्या मैत्रिणींसाठी नवी आशा सुरू केली आणि अनेकांची स्वप्ने सत्यात उतरवली. हे कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.